श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी? प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही घरातली भरपूर कामं असतात. कधी कधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारसं आवडतही नाही. त्यामुळे घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावं लागतं. मग अशा वेळी आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही किंवा देवांना आंघोळही घालत नाही किंवा मग कधी कधी घरामध्ये रेग्युलर नॉनव्हेज बनवलं जातं. मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, देवपूजा केली जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार ना, तर त्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहीत असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये देवघर असतं ते अतिशय महत्त्वाचं असतं. आपल्या घरामधील देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवाची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा देवा करत राहतो आणि आपलं गाऱ्हाणं ऐकून घेण्याजवळचं एकमेव ठिकाण म्हणजे आपलं देवघरच असतं, नाही का? त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची पूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सर्व निघून जाते आणि लवकरच नष्ट होतात. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. जे काही दैविक तत्व आहे जे आपण म्हणतो ते जागृत राहतं. आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. बघा, किती जरी आपण नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणांमुळे घरामध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही. कारण काही जणांचा जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामंही भरपूर असतात. घरामध्ये छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की घरात जी गृहिणी असते तिच्यावरती पण कामाचा खूप लोड असतो. ज्या महिला असतात त्या जॉब करून घरातील सगळं मॅनेज करावं लागतं त्यांना. मग किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात. मग किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी वेळ शिल्लकच राहत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आणि फोटोज आहेत, त्यामुळे आम्हाला रोज जर देवपूजा करायची म्हटलं, व्यवस्थित देवांना स्नान घालून देवपूजा करणं तर शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही, तर मग काय करावे? तर त्यावर एक महत्त्वाचा पर्याय आहे, तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवांना स्नान घालणं शक्य होईल त्या दिवशी नक्कीच तुम्ही स्नान घालून देवाची व्यवस्थित देवपूजा करा.
बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर देवाकडे कोणी फिरकतही नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूपही लावला जात नाही. कारण काय तर सकाळपासून देवपूजाच केली नाही, कारण वेळ नव्हता किंवा देवपूजा व्यवस्थित झालेली नाही, देवांना स्नानही घातलेलं नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायची आणि अगरबत्ती तरी कशाला लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचं आहे. आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता, तीही अगदी पाच मिनिटांमध्ये. ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं की आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही, आपल्या घराला त्यामुळे दोष लागू शकतो किंवा मग घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. अशा घरामध्ये वारंवार वादविवाद होतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या उत्पन्न होतात आणि कोर्ट कचेरी, आजारपण, घराच्या कामांमध्ये अडचणी, अशा बऱ्याच कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात, कारण आपल्याकडून देवाची सेवा व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे देवदोष लागतो. म्हणून आपल्याला अशा अडचणींना सामोरे जावं लागतं. ज्या दिवशी तुम्हाला देवपूजा करणं जमेल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवपूजा करायची आहे. बघा, रोज तुम्हाला शक्य नाही तर काय करायचं, आपल्याला देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता तुम्ही जॉबवरून ऑफिसवरून कितीही संध्याकाळी आला, रात्री उशिरा आला तरीसुद्धा तुम्ही आल्यावर स्वच्छ होऊन व्यवस्थित स्वतःची स्वच्छता आधी करून नंतर काय करायचं आहे तर आपल्याला देवघरामध्ये दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामधील निगेटिव्हिटी निघून जाते. जेव्हा कधी उठू तेव्हा स्वच्छ आंघोळ करून घ्या. त्यानंतर फक्त देवघरामधील जो दिवा आहे तो प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप लावा. धूपचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामधील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही, तुम्हाला वेळ नाही, तुम्ही दिवा लावायचा आहे तरीसुद्धा अगरबत्ती लावायची आहे. छान सुवासाने आपलं प्रसन्न मन अतिशय छान आणि सकारात्मक राहतं. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात. नवीन चांगली चांगली ऊर्जा वाढीस लागते. तर तुम्हाला प्रथम काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे. जो कोणता कापूर तुम्हाला अवेलेबल होईल तो कापूर आणायचा आहे, साधा किंवा आयुर्वेदिक. आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे. एक कापराची वडी तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहीत असते, फक्त ती जरी आरती म्हटली तरी चालेल. आरती करत असताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होतं तर घरामधील सर्व वाईट शक्ती जी आहे लपून बसलेली ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद अवश्य आहे. तुम्ही सकाळी हे रोज करत चला. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाचच मिनटं लागतील, कारण गणपतीची आरती म्हणायला तीन मिनटं खूप होऊन जातात. नंतर देवघराच्या शेजारीच तेल तूप जे आहे ते ठेवायचं आहे. एखाद्या बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता, ते वेगळंच ठेवायचं म्हणजे मग ते खूप सोपं पडतं. दिवा लावण्याच्या वेळेला उदबत्ती किंवा धूप पेटवायचा, कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची आहे. आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची आवश्यकता नाही, फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या. जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत देव देवघरामध्ये ठेवलेली ती मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत. जरी तुम्ही देवपूजा करणार नसाल तरीसुद्धा फुलं काढून ठेवायची आहेत. तुम्ही देवांना अर्पण केलेली असतात ती फुलं आठवडा आठवडाभर ठेवणं चुकीचं आहे. तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर तशीच ठेवली जातात आणि त्यामुळे घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरली जाते. म्हणून घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होऊ लागतात. नवरा बायकोमध्ये वाद होतात किंवा घरातल्या सदस्यांमध्ये वाद होतात, आजारपण येतात. त्यामुळे बघा, जी फुलं असतात ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाहीत, ती दुसऱ्याच दिवशी काढून टाकायची आहेत आणि लगेच निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणं शक्य होईल. बरेच लोक काय करतात तर खूप मूर्ती घरामध्ये ठेवत असतात. देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांची आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचं आहे. देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधिवतपणे पूजन करायचं आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल, तुम्हाला एवढ्याच मूर्ती आणि फोटो घेणं टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे, किंवा देवीचा फोटो आहे पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही, मग काय करायचं आहे? ज्या देवांची सेवा आपल्या हातून होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जन करताना फक्त दही भात सोडायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे मूर्ती विसर्जित करायची आहे, कारण आपण मूर्ती फोटो घेतो पण आपण सेवा करू यावरती म्हणून आपल्याकडून सेवा जमत नाही. त्या देवाचा आपल्याला साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. त्यामुळे काय होतं, जर रोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो, त्या देवाचं जर आपल्याला काहीच करणं जमत नसेल त्यामुळे घराला दोष लागू शकतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे ज्या देवांची पूजा तुम्हाला करायची आहे असे मोजकेच देव तुम्ही देवघरात ठेवा, फोटोज ठेवा. देवघरात जास्त मूर्तींची गर्दी करायची नाही, कारण जितक्या मूर्ती जास्त तेवढाच तुम्हाला देवपूजाला देखील वेळ लागेल. कदाचित रोजच्या रोज देवपूजा करायला शक्य होऊ शकतं जर देवघरामध्ये कमी देव असतील तर. हे लक्षात घ्या. आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना प्रश्न पडणार की एवढा व्याप आमच्या पाठीमागे आहे तर मग कोणती सेवा करावी, कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? तर मग लक्षात घ्या की रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण म्हणत आहोत ती देवासमोर दिवा लावावा, धूप लावावी आणि अगरबत्ती लावावी आणि फक्त आणि फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. फक्त अकरा वेळा कुलदेवीच्या नामाचा जप करा. जर तुम्हाला तो जप माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करा. ही सेवा कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि कुलदेवीला पण साधी सोपी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडणार नाही, कारण आपल्या कुलदेवीला देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतोय आणि खूप मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो त्याचं सगळं काही देव चांगलं करतो, कारण देवाला भोळी भाबडी सेवाच आवडते आणि देव अशीच सेवा स्वीकार करतो. या सेवा तुम्ही करू शकता. रोजची देवपूजा जमत नसेल तरी एवढं तरी नक्की करा. ज्या दिवशी तुम्हाला रांगोळी घालणं शक्य होईल त्या दिवशी देवघरासमोर आवश्यक रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीची शुभचिन्ह काढा उंबरठ्याच्या भोवती. या गोष्टी तुम्ही करू शकता. अजून एक म्हणजे पूजा करत नसाल तरी देखील एक गोष्ट करायला तुम्ही सुरुवात करा. ही एक सवय अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढते आणि तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसल्याच अडचणी येत नाहीत. ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर नित्यनेमाने रोज सायंकाळी दिवा लावणे.
तुळशीसमोर दिवा लावायचा आहे किंवा मग एक पंती रोज तुळशीला लावा. हे तुम्ही रोज करा. ती पंती तुम्हाला तुळशीला लावायची आहे. मग जरी तुम्ही जॉब करत असाल, तुमचा व्यवसाय असाल आणि मग घरामध्ये तुम्ही खूप उशिरा येत असाल, पण जेव्हा कधी तुम्ही घरी पोहोचाल तेव्हा तुम्ही तुळशीला दिवा करायला विसरू नका. जेव्हा तुम्हाला या सवयी या गोष्टींची सवय होईल तेव्हा अजिबात कंटाळा येणार नाही. उलट तुम्हाला या सर्व गोष्टी करण्याने पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल. तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक याने पडतो. ज्यांना रोज देवांना स्नान घालणं शक्य नाही त्यांनी किमान पौर्णिमा, अमावस्या अशा महत्त्वाच्या तिथींना तरी देवांना स्नान घालायला विसरू नका. त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा मात्र करायची आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही आता जॉबला चाललेला आहात, तुमच्या कामाला जात आहात, त्या वेळेमध्ये तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा मग गणपती बाप्पाचे गणपती स्तोत्र म्हणा, त्याचे श्रवण करा. अशी देवाची भक्ती आपल्याकडून सतत घडली पाहिजे. देवाचं नामस्मरण केल्याने देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही असा कित्येक जणांना अनुभव आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. जर तुम्ही स्वयंपाक करताय तर अशा वेळी नामस्मरण चालू ठेवायचे. सतत देवाचं आपल्या श्वासाबरोबर नाम तोंडामध्ये आलंच पाहिजे. अशा प्रकारे जी कोरडी देवपूजा आहे ती तुम्ही करू शकता. हे लक्षात घ्या की देवासमोर सकाळ संध्याकाळी फक्त एक दिवा नक्की लावा, अगरबत्ती लावा, एवढं तरी आपल्याला करायचंच आहे. फक्त घरामध्ये देवघर असून उपयोग नाही, तर आपल्याला तिथे एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकत नाहीत, कधीच देवघरामध्ये दिवा पण लावत नाहीत. अत्यंत चुकीची पद्धत आहे ही. घराला नक्कीच यामुळे देवदोष लागू शकतो. यामुळे जर तुम्ही अशा चुका करत असाल तर आत्ताच थांबवा आणि आजपासून आत्तापासून तुम्ही लगेचच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती समजेल आणि बऱ्याच जणांना या माहितीचा उपयोग तरी नक्की होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.